नमस्कार, मी suvarna mategaonkar. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. मी आत्तापर्यंत तुमच्याशी ब्रेकफास्टचे एक वेगवेगळे पदार्थ, बऱ्यापैकी वेगवेगळे पदार्थ शेअर केले आणि आज मी तुमच्याशी ब्रेकफास्ट रेसिपी शेअर करणार आहे आणि ती एक झटपट होणारी रेसिपी आहे. तो पदार्थ म्हणजे कोथिंबिरीचा पराठा. नाव ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटलं असेल, कारण आपल्या घरात वेगवेगळे पराठे आपण करतो, पण कोथिंबिरीचा पराठा असा स्पेशली केला जात नाही. पण कधी कधी असं होतं की खूप घाई होते, घाई गडबड असते आणि घरात कणिक भिजलेली असते, आता काय करावं, नुसतं साधी पोळी करून किंवा मग भाजी करायला वेळ नसतो. अशा वेळेला हा कोथिंबिरीचा पराठा हा पदार्थ आपल्या कामी येऊ शकतो. अतिशय झटपट होणारा हा पदार्थ आहे. घरात असलेल्या साहित्यामध्येच हा पदार्थ आपण करू शकतो आणि शिवाय पौष्टिकही आहे, कारण याच्यामध्ये भरपूर कोथिंबीर आहे. चला तर आपण आता ह्या कोथिंबिरीच्या पराठ्यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते बघूया. तर कोथिंबिरीचा पराठा करण्यासाठी घरातच उपलब्ध असणारं हे सामान हे सगळ्यांकडे अवेलेबल असतं, तेच मी घेणार आहे आणि मी तुम्हाला दाखवते हा झटपट कसा करता येतो. ही मी कोथिंबीर मुख्य म्हणजे चिरून घेतली, स्वच्छ धुवून घेतली, थोडी सुकवली आणि चिरली. तेल लागणार आहे आपल्याला, हिंग लागणार आहे, मिसळणीचा डबा लागणार आहे, त्याच्यानंतर ही धनेपूड आहे, हे थोडी आमचूर पावडर आहे, ओवा आहे, तीळ आहे, साजूक तूप पराठा भाजण्यासाठी आहे, मीठ लागणार आहे. आणि ही जी कणिक आहे, ही पराठ्याची कणिक मी याच्यामध्ये थोडंसं तेल आणि थोडंसं अगदी मीठ घालून ही भिजवून घेतली आहे घट्टसर. आणि हे एक बोल मी रिकामं घेतला, याच्यामध्ये आता आपल्याला एक मिश्रण तयार करायचं आहे. ते मिश्रण मी तयार करते आणि मग आपण गॅसकडे पराठा करण्यासाठी जाऊया. तर थोडंसं तेल मी याच्यात घालते. तुम्हाला किती पराठे करायचे त्यानुसार तुम्ही तेल घालू शकता. मी साधारण दोन तीन पराठ्यांची कणिक आहे त्याच्यामुळे तेवढंच तेल घातलं आहे. त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालते मी, जास्ती घालणार नाही आहे कारण ऑलरेडी मी या जे पराठ्याची कणिक आहे त्याच्यात थोडं मीठ घातलेलं आहे, त्याच्यामुळे हे थोडंसं मीठ घालते अगदी. त्याच्यानंतर ही आमचूर पावडर थोडीशी घालते, धनेपूड घालते, हळद घालते थोडी, थोडंसं तिखट घालते, एक चिमूटभर हिंग घालायचं आपल्याला याच्यामध्ये. आणि तीळ आणि ओवा हे आपल्याला करताना त्याच्यात घालायचं आहे. तर हे जे मिश्रण आहे हे आता आपण तयार केलं आहे, हे मिक्स करून घेऊया. हे बघा, हे असं दिसतंय. आता आपण गॅसकडे जाऊया पराठा करायला. थोडंसं तूप लावून घेते हाताला. ही भिजवलेली कणिक आहे याचा एक गोळा घ्यायचा आहे.
खूप घट्टसर नाही आहे आणि खूप सैल पण नाही आहे ही कणिक. आता मी ही थोडीशी पोळी लाटून मोठी करते. आपल्या अवेलेबल सामानामध्ये असे करण्यासारखे बरेच पदार्थ आहेत, ते मी आता हळूहळू तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यातलाच हा पहिला पदार्थ आहे. जनरली घराघरांमध्ये कणिक भिजवलेली असते फ्रीजमध्ये. हे पाहता ही मी पोळी लाटून घेतली आहे. आता आपण हे जे मिश्रण करून घेतलं होतं ना, ते याच्यामध्ये थोडंसं लावायचं आहे आपल्याला. थोडंसंच घेतलं आहे मी, थोडंसं हाताने असं पसरवायचं. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही ते कमी जास्त घेऊ शकता. आता ओवा आणि तीळ त्याच्यावर टाकायचं, थोडं थोडं असं पेरायचे, थोडे तीळ. आता ही भरपूर कोथिंबीर याला मावेल अशी याच्यामध्ये टाकायची आपल्याला, पसरवायची याच्यावर. ही कोरडी असणं जरुरी आहे हे मात्र लक्षात ठेवा, कारण का ही जर ओली असली तर तो पराठा बिघडू शकतो आपला. त्याच्यामुळे मी ती स्वच्छ धुतली, एका कापडावर वाळत घातली आणि मग चिरली. त्याच्यामध्ये थोड्या कोथिंबीरीच्या काड्या आल्या तरी हरकत नाही, पण ही कोथिंबीर भरपूर घाला त्याच्यात आणि अशी हाताने थोडी त्याच्यावर दाबायची. हे बघा, याच्यावरही मी थोडीशी कोथिंबीर टाकते, म्हणजे त्याचा एक लेअर येईल छान.
हे बघा, असं मी आपण नेहमी त्रिकोणी किंवा गोल पराठा करतो, हा मी थोडा चौकोनी करणार आहे. आता याच्यावर तुम्ही कणिक घालायची थोडी आणि हा छान चौकोनीच राहील अशा पद्धतीने हा लाटायचा. की कोथिंबीर कोरडी असल्यामुळे बघा हे थोडा थोडं बाहेर येतं हे सारण जे आहे कोथिंबीरीचं, पण ते ओलं नसल्यामुळे प्रॉब्लेमॅटिक होत नाही आपल्याला लाटताना, नाहीतर ते चिकट होण्याची शक्यता असते. थोडंसं परत पीठ घालते. खूप पातळ लाटायची हा गरज नाही आहे, कारण यातलं स्टफिंग जे आहे ते कोथिंबीर आहे भरपूर, त्याच्यामुळे त्याचे लेयर्स मग येणार नाहीत, त्याच्यामुळे हा इतपत जाडच ठेवलेला चांगला आहे. हे बघा, तर छान पराठा झाला आहे. आता आपण हा तुपावर भाजूया. आता हा तवा छान तापलेला आहे, याच्या खाली मगाशीच मी गॅस लावून ठेवला होता बारीक. आता मी पराठा त्याच्यावर टाकते. आपण कोथिंबीरीचा पराठा म्हटला त्याप्रमाणे ती कोथिंबीर छान सगळीकडे एकसारखी पसरलेली आहे, ती दिसतीये, त्याच्यामुळे तो खूप छान होईल यात काही शंका नाही. आणि तो खूप छान लागतो. आम्ही वरचेवर मी घरी करत असते हा पराठा, कारण कधी कधी घाई असते. आता आपण हा उलटूया. बघा, एका साईडने भाजला आपण. आता याच्यावर मी थोडं तूप घालते. मी जनरली साजूक तुपावरच पराठे भाजते, तेलावर नको वाटतं, कारण आतमध्ये आपण ऑलरेडी तेल घातलंय थोडंसं. आता हा मी उलटवते. पुन्हा याच्यावरनं आता तूप सोडायचं इथे.
आणि हा थोडासा असा फिरवून भाजायचा, एकसारखा भाजला जातो त्याने. कोथिंबिरीचा एक खूप छान फ्लेवर येतोय, खमंग वास येतोय. आणि म्हणूनच मी त्याच्यात आता आपण धने पेरतो आणि त्याचीच कोथिंबीर होते ना, म्हणून मी याच्यात जाणीवपूर्वक धनेपूड घातली आहे, ती पण छान लागते टेस्टला. असा दोन्ही बाजूनी छान खमंग भाजून घ्यायचा. गॅस मी मोठाच ठेवलाय. किती छान भाजला गेलाय बघा, ऑलमोस्ट हा झालाय परफेक्ट. आता मी हा प्लेटवर काढते. वाह, खूप छान झालाय. तो कसा चवीला झालाय ते आता बघूया. छान खमंग कुरकुरीत झालाय. पराठा टेस्ट करून बघते. मस्त आवळ्याचं लोणचं घेतलंय आणि दही. हम्म, छान झालाय. नेहमी होतो तसा झालाय आणि खमंग आहे, मुख्य म्हणजे कुरकुरीत आहे आणि खूप तिखट किंवा असं एक छान कम्फर्टेबल टेस्ट आहे याची. तुम्ही हा नक्की घरी करून बघा, छान लागतो, पोटभरीचा पण आहे आणि मुख्य म्हणजे हेल्दी आहे, कारण याच्यात भरपूर कोथिंबीर आहे. ऑलमोस्ट अर्धी वाटी कोथिंबीर, म्हणजे छोटी वाटी जी असते त्याची अर्धी वाटी कोथिंबीर मी याच्यावर घातली अख्खी. त्याच्यामुळे हा तुम्ही नक्की घरी करून बघा. आणि असे सोपे पदार्थ जे झटपट होतील घरी, असे जर तुम्हाला माहीत असतील तर तुम्ही माझ्याशी शेअर करू शकता. तुम्हाला जर माझा हा पदार्थ आवडला असेल, याची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.